एकचित्ताने अभ्यास करण्यासाठी मोबाईल चार्जिंगला लावला आणि पुन्हा आता खरंच सुरुवात करायची असं ठरवलंय का? पण सांगा बघू, किती वेळा ठरवलंय की आता रोज व्यायाम करणार, मोबाईल कमी वापरणार, दररोज पुस्तक वाचणार आणि नंतर ते करायचे विसरलात? हो ना? मग लेखक BJ Fogg म्हणतात की तुमचं काहीतरी चुकतंय, ते म्हणजे तुम्ही खूप मोठी सुरुवात करताय. यश मिळवायचं असेल तर लहान, बोल्ड, सोप्या सवयींपासून सुरुवात करा, म्हणजे Tiny Habits पासून सुरुवात करा. नमस्कार मंडळी, मी Summary Wali आपल्या सगळ्यांचा मनःपूर्वक स्वागत करत आहे. तर मग तयार व्हा, कारण आज आपण घेणार आहोत एकदम झकास, मिश्किल आणि उपयोगी अशी Tiny Habits पुस्तकाच्या समरीची मोजक्या शब्दांची धमाल सफर, ती सुद्धा आपल्या खास मराठमोळ्या अंदाजात. या पुस्तकाचं मूळ तत्व म्हणजे मोठे बदल करायचे असतील तर सुरुवात लहान सवयींपासून करा. BJ काका म्हणतात, इच्छा सर्वांची आहे तरीही लोक यशस्वी होत नाहीत कारण त्यांनी सुरुवातच चुकीच्या पद्धतीने केलीये. म्हणजे काय, तर सकाळी 5वा उठून 2 तास व्यायाम करणार, हे तुम्ही 3 दिवसात विसरणार. पण उठल्यावर फक्त चटईवर 2 मिनिटे बसणार, हे सोपं आहे आणि तिथूनच सवय तयार होते. उदाहरणार्थ आपले शशिकांत काका. शशिकांत काका ठरवतात, मी आता रोज संध्याकाळी पार्कमध्ये जॉगिंग करणार. पहिला दिवस जॉगिंग, दुसरा दिवस चालणं, तिसरा दिवस पार्कमध्ये बेंचवर बसणं, चौथा दिवस बेंचवरच घोरताना दिसतात. मग त्यांना BJ काकांचं Tiny Habits सापडलं. आता ते काय करतात? सुरुवातीचे 1-1.5 महिना ते संध्याकाळी TV बंद केल्यावर फक्त शूज घालतात. बस, त्या एक कृतीने त्यांचं शरीर पुढच्या स्टेपला तयार होतं आणि सवय झाली की पुढचे पाऊल. आणि बघता बघता शशिकांत काका आता पार्कचे फिटनेस बाबा झाले. BJ फॉगने दिलेल्या त्रिकूट लक्षात ठेवा: anchor it, shrink it, celebrate it. पहिला आहे अँकर इट, अर्थात नवीन सवय जुनी सवय पकडून जोडा. अँकर म्हणजे सवयीचा अँकर, म्हणजे पूर्वीच्या सवयीला नवीन सवयीला जोडून सुरुवात करा. उदाहरणार्थ, दात घासल्यावर आरशात बघून स्वतःला थम्सअप द्या, तू भारी आहेस. स्वतःला अप्रिशिएट करायची सवय. आंघोळीनंतर 5 मिनिटं शांत बसून श्वास घ्या. योगाची सवय. हे का उपयोगी? कारण आपल्या मेंदूला सवयी सहज जमतात जेव्हा त्या परिचित गोष्टींसोबत जोडल्या जातात. दुसरे आहे श्रिंक it, अर्थात काम इतकं लहान करा की टाळता येणार नाही. लोक काय करतात? एकदम ठरवतात की रोज 5 किलोमीटर चालणार, मग मोटिवेशन संपतं आणि गिल्ट वाढतं. BJ काका म्हणतात, सवय इतकी सोपी ठेवा की नाही करू शकत असं वाटणारच नाही. उदाहरणार्थ, फक्त 2 स्क्वॉट्स रोज, फक्त एक घोट पाणी जास्त किंवा फक्त 30 सेकंद ध्यान. आपला गणपती मंडळातील पिंट्या म्हणतो, मी दररोज मेडिटेशन करणार. BJ काका म्हणतात, बाबा, सुरुवात झोपायच्या आधी 10 सेकंद डोळे बंद, मोठा श्वास घेऊन छान दिवस गेला एवढं म्हणण्याने कर.
तिसरे आहे सेलिब्रेट it, अर्थात छोट्या यशावर फटाके फोडा, कमीत कमी डान्स तरी नक्की करा. BJ म्हणतात, मेंदूला रिवॉर्ड लागतो. सवय पाळली की लगेच आनंदाचा फील द्या, म्हणजे ती सवय पक्की होते. उदाहरणार्थ, 5 स्टेप्स चाललात, लगेच "येस, मी झालो चॅम्पियन" असं स्वतःला सांगा. आपला चिंटू फक्त मोबाईल उचलायच्या आधी 5 सेकंद पॉज घेतो आणि हसत हसत म्हणतो, "मी आता साधू झालो बहुतेक." म्हणजेच पॉज घेतल्याचा रिवॉर्ड. मग काय मंडळी, मला ही प्लीज हा समरी बनवल्याचा रिवॉर्ड द्या. लाईक आणि शेअर करा. यशस्वी व्हायचे असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. तुम्हाला अजून कोणकोणत्या पुस्तकाची समरी ऐकायची आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटू नव्या नव्या गोष्टीसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, BJ फॉगच्या Tiny Habits या पुस्तकात पटवून दिलेले गणित. लहान सुरुवात बेरीज योग्य वेळ बेरीज थोडं सेलिब्रेशन बरोबर मोठा बदल. तुम्ही आजच ठरवा, टूथब्रश नंतर दोन स्क्वॉट्स, जेवण झाल्यावर thank you म्हणणं, दर सकाळी उठल्यावर फक्त तीन दीर्घश्वास. ही सवयी तुम्हाला हसवत हसवत यशाकडे घेऊन जातील. मोठं काही करायचं असेल तर छोट्यापासून सुरुवात करा, पण दररोज करा. मग बदल स्वतः दरवाजा ठोठावतो. Tiny Habits बरोबर छोटं आहे, पण लय भारी आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर मग तयार आहात का तुमची पहिली टायनी हॅबिट आजपासून सुरू करायला? संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.